हॅलो एव्हरीवन, तर मी आहे पूनम आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर फ्रेंड्स, आज जाणार आहेत आम्ही मुंबईला, कारण की लालबागच्या राजाचं दर्शन करण्यासाठी आणि तिकडे भरपूर गणपती आहेत, चिंतामणी आहे, अजून भरपूर सारे गणपती आहेत. तर आम्ही दर्शनाला जाणार आहोत आणि आमच्यासोबत तुम्हीही येणारच आहात. ते थोडा वेळ न गमावता आपण निघूया. तर फ्रेंड्स, आता आम्ही विरार स्टेशनला आलेलो आहोत आणि इकडनं आम्हाला लोअर परेलची ट्रेन पकडायची आहे. आणि तुम्ही बघू शकता गर्दी थोडी कमी आहे, त्यामुळे जरा बरं वाटलं. गर्दी असलं तर असं खूप थकायला होते त्यामुळे. आणि इथे तुम्ही बघू शकता आता ट्रेनमध्ये आम्ही बसलेलो आहोत. तर फ्रेंड्स, सगळ्यात अगोदर आम्ही जाणार आहे मुंबईच्या राजाच्या दर्शनाला. आणि इथे तुम्ही डेकोरेशन वगैरे बघू शकता, लाइटिंग वगैरे एवढं सुंदर अप्रतिम कामं केलेली होती. आता आम्ही लागलेले आहेत मुंबईच्या राजाच्या लाईनीवर. तर फ्रेंड्स, इथे आहे मुंबईच्या राजाचं प्रवेशद्वार आणि तुम्ही बघू शकता उत्तम कलाकृती इथे केलेली आहे आणि वरती नावही लिहिलेलं आहे मूर्तिकाराचं. आणि इथे तुम्ही एंट्रीमध्ये बघू शकता समोरच एवढं सुंदर मंदिर बनवलेलं आहे. हे सगळे डेकोर केलेलं आहे, हे रिअल नाही आहे. आणि इथे आहे मुंबईच्या राजाची गणपतीची मूर्ती आणि तुम्ही बघू शकता इथे सुंदर अशी देवी इथे मूर्ती नाहीये, हे डेकोरच आहे. तर इथे तुम्ही वरती बघू शकता कलाकृती एवढी सुंदर केलेली आहे, अप्रतिम. आणि या ठिकाणी असं वाटतं की दगडावरच कोरीव काम केलेलं आहे, बट हे थर्माकॉल आहे आणि सुंदर असं हे डेकोर केलेलं आहे. तर फ्रेंड, तुम्ही या ठिकाणी बघू शकता सुंदर अशी शंकराची पिंड आहे आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता सुंदर अशी सजावट केलेली आहे. आणि इथे पण तुम्ही बघू शकता मस्त कोरीव काम केलेलं आहे. आणि इथे आहे मस्त लक्ष्मी माता. तर फ्रेंड, फायनली एक तास लाईनीमध्ये लागून बाप्पाचे आम्हाला दर्शन झालेले आहेत. आणि समोर तुम्ही बघू शकता मुंबईचा राजा, किती सुंदर मूर्ती आहे, एकदम बोलणारी. आणि खालती तुम्ही बघू शकता गर्दी एवढी होती ना, हे चरण दर्शनासाठी आहे गर्दी आणि आम्ही वरूनच मुखदर्शन घेत आहोत. आणि एवढं सुंदर मूर्ती होती बाप्पाची, छान प्रकारे आम्हाला दर्शन झालेलं आहे. आणि या ठिकाणी आहे मस्त गेम वगैरे सुद्धा होते, तुम्ही बघू शकता. हे बलूनचे गेम आहेत, याच्यावर तुम्हाला आता माहितच असेल. आणि त्यानंतर इथे भरपूर असे स्टॉल होते खाण्याचे, काही सामान घेण्याचे होते, छान छान स्टॉल होते. त्यानंतर आम्ही चाललो आहोत लालबागच्या राजाच्या दर्शनाला. आणि इथे तुम्ही बघू शकतात इथे सुंदर डेकोर केलेलं होतं आणि हे समोरच असं वाटते की एखादी महलच उभा केलेला आहे, एवढं सुंदर डेकोरेशन केलेलं होतं. आणि समोर तुम्ही बघू शकता तर इथे एंट्री आहे, इथे व्ही आय पी लोक एंट्री करतात आणि एवढं सुंदर डेकोर केलेलं होतं की भरपूर लोक इकडेच व्हिडिओ काढत होते, फोटोज वगैरे काढत होते. असं वाटत होतं की समोर एखादी कोणी महलच उभं केले आहे, इतकं सुंदर डेकोरेशन केलेलं होतं. वरती फ्लायओव्हर असल्यामुळे ना पूर्ण दिसत नव्हतं, बट खूप सुंदर ही कलाकृती केलेली होती. तुम्ही बघू शकाल वरती लालबागचा राजाही लिहिलेला आहे. तर आता आम्ही जाणार आहे तर लालबागच्या राजाच्या दर्शनाला. तर आता एंट्री इकडनं नाहीये, आता आपल्याला भरपूर चालत चालत पुढे जायचं आहे, पुढून आपल्याला एंट्री आहे. तर तुम्ही बघू शकाल की इथे भरपूर गर्दी होती आणि आम्ही फायनली आता एक दीड तास नंतर आम्हाला एंट्री मध्ये जाण्यासाठी आणि इथे अजून आम्हाला दोन तास लागणार आहे, कारण की एवढी गर्दी होती. तुम्ही बघू शकाल. तर फायनली आता आम्ही इथे आलो. इथे सुद्धा आम्हाला एक तास आम्ही या लाईनीमध्ये होते. समोर गणपती बाप्पा आहेत तरी सुद्धा एवढी गर्दी होती, एवढी ढकलाढकली चालू होती लोकांची. तर फायनली आता आम्हाला दर्शन होणार आहे बाप्पाचे. आणि आजूबाजूला तुम्ही बघू शकाल तर सगळी दुकान बंद आहे आणि मी आणि सौरभ अक्षरशः घामाघूम झालेले होते. एवढी गर्दी, एवढी गरम होत होतं, लोक धक्का देत होते एकामेकाला. आणि फायनली बाप्पाचं दर्शन झालेलं आहे, तुम्ही बघू शकाल. तर आम्ही खूप लांब उभे आहोत, पण जसे जसे पुढे पुढे जाते तसे तसे बाप्पा जवळजवळ येत होते, तर त्याच्यामुळे खूप आनंदही होत होता. तर फ्रेंड वरती तुम्ही बघणार तर लाईटीने आणि फुलांनी एवढं सुंदर डेकोरेशन केलेलं होतं आणि तुम्ही समोरच असं गोल्डन कलरमध्ये एवढं सुंदर डेकोरेशन केलेलं होतं बाप्पांचं. तर इथे तुम्ही बघू शकाल तर बाप्पाचे दर्शन मस्त झालेले आहेत. आणि हळूहळू आता आम्ही पुढे पुढे जात आहोत, पण पोलीसही धक्का मारत आहे कारण की गर्दी होऊ नये म्हणून फटाफट फटाफट. बट व्ही आय पी लोकांना खरंच खूप छान आहे, मस्त चरण दर्शन हळूहळू कितीही वेळ घ्या, त्यांना काहीच म्हणजे वेळाचं हे नाहीये. पण आपल्यासारख्यांना नॉर्मल लोकांना पोलीस फटाफट धक्का मारून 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 पुढे सरकवत आहे. आणि इथे तुम्ही बघू शकाल तर सुंदर असं बाप्पाची मूर्ती आहे.
तर इथे बाप्पाचं दर्शन झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकाल तर किती मनमोहक मूर्ती आहे बाप्पाची आणि अप्रतिम सजवलेलं आहे बाप्पाला, मस्त गोल्डन गोल्डन डेकोरेशन केलेलं आहे. तर अशा प्रकारे मी बाप्पाचं दर्शन घेतलेलं आहे.
Good morning friends, good morning का बोलते कारण की सकाळ झालेली आहे आणि व्हिडिओचं एंड करायचं राहून गेलं होतं, कारण की रात्री आम्ही खूप उशिरा आलो. उशिरा आलो म्हणजे सकाळीच आलो आम्ही, सात साडेसातला घरी आलो. आणि लालबागच्या राजाच्या दर्शनाला आम्हाला चार तास लागले, एवढी गर्दी होती, लाईनमध्येच आम्हाला एवढा वेळ गेला, त्यामुळे आम्ही जास्त गणपती बाप्पाचे दर्शन करू शकले नाही.
पण आम्ही तीन चार बाप्पाचे दर्शन नक्कीच केलेले आहेत, तुम्ही बघितलेच व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही नवीन असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि असंच प्रेम तुम्ही देत राहा. तोपर्यंत टाटा बाय बाय, भेटूया अजून नवीन व्हिडिओसोबत.